बातम्या सविस्तरपणे पाहणार आहोत. Nashik Gujrat पेठ या मार्गावरती खरं तर वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या 48 तासांपासून ही वाहतूक ठप्प आहे. तब्बल 15 ते 20 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या. आदिवासी बांधवांचा सुरगाणा पेठ, हर्सुल, दिंडोरी आदी भागात रास्ता रोको पाहायला मिळतोय. Nashik शहरातील गुजरातला जाणारे संपूर्ण राज्य महामार्ग हे आदिवासी बांधवांनी बंद केले आहेत. गुजरातला जाणारा लक्झरी सेवा देखील 2 दिवसांपासून Nashik शहरात आधी आहेत तर आदिवासी पेसा अंतर्गत भरती करून नियुक्ती करावी यासाठी उमेदवारांनी यावेळेस पाठिंबा दिलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आहेत. किशोर, काय सध्याचे अपडेट कळतात Nashik मधले?
वर्षा, आपण बघू शकतो माझ्या मागे जे आदिवासी बांधव आहेत, जे गेल्या 23 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन उपोषण करत आहेत आणि तरी देखील सरकारचं त्यांच्याकडे लक्ष नाही. हा 23वा दिवस आहे. त्यांची एकच मागणी आहे, आदिवासी पेसा अंतर्गत भरती व्हावी आणि नियुक्ती व्हावी. भरती होते मात्र नियुक्ती केले जात नाही, हा त्यांचा रोष आहे. आणि याकरता अद्यापपर्यंत यातील उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ असो, त्याच्यानंतर हिरामन खोसकर असो, सगळे आमदार या ठिकाणी आले, यांनी मंत्र्यांशी देखील बैठका घेतल्या, परंतु निष्फळ झालेली आहे. त्याकरता गेल्या 48 तासापासून आपण बघू शकतो पेठ जो गुजरातला जोडणारा मार्ग आहे हा देखील बंद आहे, परंतु गेल्या 24 तासापासून गुजरातला जोडणारे संपूर्ण मार्ग हे आता आदिवासी बांधवांनी बंद केलेले आहेत. हर्सुल, कळवण, पेठ, सुरगाणा या ठिकाणावरून पूर्णपणे Nashik आणि गुजरातचा हा संपर्क तुटलेला आहे. Nashik मध्ये अनेक गुजराती बांधव आहेत. गेल्या कालपासून देखील लक्झरी बंद जणांना त्या ठिकाणी जायचंय, परंतु ते मार्ग बंद असल्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण होत आहे. आपल्याबरोबर जे आंदोलनाला बसलेले आहेत काही उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर, गेल्या 1 ऑगस्टपासून आमचं उपोषण चालू आहे. आजचा 23वा दिवस आहे आणि 21 तारखेपासून आम्ही आंदोलनासाठी सांगितलं होतं की आम्ही तीव्र आंदोलन करू आणि याच्यासाठी आम्ही चक्काजाम करू, तर ते आम्ही मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे. जर तुम्ही बघितलं तर Nashik मध्ये सगळे रस्ते, जसं की बघितलं दिंडोळी, त्यानंतर वणी, हे जे आहेत रस्ते ते पूर्ण बंद झालेले आहेत आणि स्पेशली गुजरातला जाणारे सगळे हायवे बंद करून आम्ही जो वाहतूक आहे तो पूर्ण ठप्प केलेला आहे. अशाच प्रकारे जर तुम्ही पालघर जिल्ह्यामध्ये गेलात तर जो आपला मेन हायवे दिल्ली आणि मुंबई आहे, हा हायवेला चारोटी हा पूर्ण जाम केलेला आहे.
अनेक ठिकाणी यांनी प्रत्येक ठिकाणी ज्या साधारण 13 जिल्ह्यांमध्ये ही चक्काजामची परिस्थिती या उमेदवारांनी सांगितलेली आहे. त्याचा देखील Nashik वर मोठा परिणाम झालेला आहे. दळणवळणाचे जे साधनं आहेत आपण बघू शकतो 15 ते 20 किलोमीटर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. काही ठिकाणी परिवहन विभागाने ह्या वाहनधारकांना भोजनाची आणि चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी हे वाहतूक अजूनही Nashik मधून जाणारी गुजरातमध्ये ही ठप्पच आहे. वर्षा.
निश्चितच किशोर, त्यामुळे आता सरकार याकडे कसं पाहतंय आणि मागण्या मान्य करतंय हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.